झालं सर, ऑफिसला उपोषणाला.
आज गेवराई मतदारसंघातील बरेच कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य जनता
फॅन बंद करा ना, फॅन.
फॅन बंद करणे.
ज्यांनी आजच्या दिवशी उपोषणाचा इशारा दिला होता किंवा काही आंदोलन अठरा तारखेला करूत म्हणून ज्या ज्या लोकांनी मला मेसेज केले होते त्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी आज त्यांच्यासमोर गेलो होतो. साहजिकच आहे की काही दिवसापूर्वी मी एक घोषणा केली होती किंवा मी हे दोन हजार चोवीसचं विधानसभेचं म्हणजे आमदारकीचं इलेक्शन लढणार नाही म्हणून, आणि त्यामुळं आपण ज्याची प्रतिक्रिया लोकांमध्ये काय अशा उमटल्या आहेत की दहा वर्षापूर्वी इथं पंडित कुटुंबातील म्हणजे शिवाजीराव पंडितांचं एक कुटुंब आणि बाबुराव पंडितांचं एक कुटुंब यांच्याच कुटुंबातील व्यक्ती विधानसभेला निवडून आलेला आहे. आणि दहा दोन हजार चौदा साली आदरणीय मुंडे साहेब यांनी ज्यावेळेस आम्हाला सांगितले की तुम्ही सक्रिय राजकारणात प्रवेश करा आणि विधानसभा लढवा, त्यानंतर दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली या दोन टर्म मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवर गेवराई विधानसभा मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेलो आहे. साहजिकच आहे की काही बऱ्याच काळापासून आपण बघतो की गेवराई मतदारसंघामध्ये म्हणजे जसं इथलचे सरकारी अधिकारी असतील, आम्ही चांगले अधिकारी द्या म्हणून मी बऱ्याच वेळेस पक्षाला विनंती केली. एक साधा पी आय किंवा पी एस आय सुद्धा पालकमंत्र्याला विचारल्याशिवाय इथं त्याची नियुक्ती होत नव्हती, बी डी ओ असेल किंवा तहसीलदार असेल. आणि हे सर्व अधिकारी इथं असे आले आहेत की ते इथं जो गोदावरीच्या माध्यमातून वाळूचा बेल्ट आहे तिथं वाळूचे धंदे करणारे गुत्तेदार ते पोलीस अधिकारी किंवा महसूलचे अधिकारी आणायला लागलेत आणि त्यांची नेमणूक व्हायला लागलेली आहे. बऱ्याच दिवसापासून आपण विनंती करतोय की गेवराई पंचायत समितीचा एक चांगला व्हिडिओ आम्हाला द्या, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला सरकारच्या योजना बिना खर्चाच्या भेटतील म्हणून. तिथं सुद्धा असे भ्रष्ट अधिकारी आणून ठेवलेत की जे लोकांची पिळवणूक करत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं काही दिवसापूर्वी लाडली बहीण योजना, ह्या लाडली बहीण योजनेचे प्रत्येक ठिकाणी त्या त्या सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या म्हणण्यावर समित्या नियुक्ती केलेल्या आहेत. माझ्याकडे तर मला विचारलं नाही किंवा आमच्या विरोधकांनाच संधी दिली समिती स्थापन करायची, पण जी संजय गांधी निराधार योजनाची समिती होती, जी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी त्या समितीवर होती, ती सुद्धा समिती बरखास्त करून पालकमंत्र्यांनी त्यांच्या मर्जीतील कार्यकर्त्यांची त्याच्यावर नियुक्ती केलेली आहे. मला वाटतं की सत्ताधारी पक्षातला मी एकमेव आमदार असेल की ज्याच्या सर्व समित्या बरखास्त करून किंवा ज्यांनी जे विकासात्मक कामं मी जे शिफारस केलेली आहे त्याच्यावर आमच्या विरोधकाचे नावं देऊन ते निधी मंजूर केलेले आहेत. आणि त्यामुळं ज्या ज्या दिवशी मी घोषणा केली की मी निवडणूक लढवणार नाही, त्यानंतर गेवराई मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला एकच प्रश्न पडलेला आहे की मग परत ज्या पंडितांनी आतापर्यंत गेवराई मतदारसंघाला वेठीस धरलं परत त्यांच्याच हातात सत्ता द्यायची का, हा एक मोठा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालेला आहे. आणि त्या माध्यमातून आज जनतेशी संवाद साधला, कार्यकर्त्याशी संवाद साधल्यानंतर त्यांना आज मी त्यांचं उपोषण किंवा त्यांचे आंदोलन स्थगित करायला सांगितलेलं आहे. आम्ही आज निश्चित एक निर्णय घेतलेला आहे की कुठलाही पंडित या गेवराई मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्या विरुद्ध एकजूट होऊन एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती जर ह्या पदावर इच्छुक असेल तर आम्ही त्यांची विचारणा करणार आहोत. ज्या आमच्या जुन्या सहकार्यापैकी जे जे इच्छुक आहेत त्यांचे मी आज नाव विचारले आहेत आणि जर त्यांच्यापैकी नाव नाही आलं तर मग परत सगळ्या जनतेला विचारून काय निर्णय घ्यायला पाहिजे जेणेकरून की हे पंडित पुन्हा निवडून येणार नाहीत. याबद्दल आज मी जनतेला या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी वेळ मागून घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे जनता म्हणेल त्याच्यावर विचार करून आम्ही योग्य निर्णय घेऊ.
किती दिवसाचा वेळ मागितला नेमकं?
दहा पंधरा दिवसामध्ये आता सगळ्या गोष्टीशी परत लोकांशी चर्चा करावं लागणार आहे किंवा कारण की आतापर्यंत या पंडितांना म्हणजे त्यांना जर लोकांना अशी भीती आहे की जर आम्ही राजकीय आखाड्यात नसेल तर त्यांना मोकळं रान होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला एक तर योग्य उमेदवार जर भेटला की जो या पंडितांशी मुकाबला करू शकेल तर आम्ही अशा उमेदवाराशी चर्चा करून किंवा त्याच्या शोधात आहोत आम्ही. आणि जर कोणी इच्छुक नसेल तर मग पुढं काय करायचं ह्याचा निर्णय घेण्यासाठी आम्हाला दहा पंधरा दिवसाचा वेळ आज लोकांनी दिलेला आहे.
अण्णा, नेमकं तुम्ही प- नाराज पक्षावर आहेत का पालकमंत्र्यावर, नेमकं काय ते?
पक्षावर नाराज नाही, मी पक्षावर याच्यामुळे नाराज आहे की पालकमंत्र्याची आम्ही तक्रार करून सुद्धा आमच्या बीड जिल्ह्याकडे किंवा माझ्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केले किंवा त्यांनी ज्या काही मी सूचना केल्या होत्या त्या सूचना मला अंमलबजावणी करता आली नाही, म्हणून मी हताश होऊन हा निर्णय घेतला किंवा याच्यापेक्षा आपण या पदावर नसलेलं बरे.
मग ताईशी चर्चा करून काही सोडण्याचा प्रयत्न करा पंकज ताई.
मी पंकजाताईला दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यानंतरच पंकजाताईशी मी सं सतत संपर्कात होतो की तुम्ही आम्हाला वेळ द्या, तुम्ही नका बीड जिल्हा जरी नाही आले तर आम्ही जे जे ठराविक लोक आहोत जे आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात त्यांना तुम्ही मुंबईला बोलवा, आमच्या समस्या ऐकून घ्या आणि तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या. आम्ही इथं कलेक्टर ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, इथं आम्ही एक विरोधी पक्ष म्हणून सक्षम भूमिका मांडू, पण आपल्या कार्यकर्त्यावर जो अन्याय होत आहे याच्यासाठी कोणीतरी तिथं विरोधी पक्षाची भूमिका मांडायला पाहिजे होतं. पण पंकजाताईंनी बी कधीच आम्हाला ह्या गोष्टीसाठी मान्यता दिली नाही. त्या मुंबईला असल्यामुळं किंवा त्या आम्हाला सुद्धा बोलत नव्हत्या आणि त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला किंवा अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यावेळेस भारतीय जनता पार्टी विरोधी पक्ष होतं त्यावेळेस इतका त्रास झाला, त्या त्रासामुळं मी सुद्धा असा हताश होऊन मग हळूहळू हा निर्णय घ्यायला मला भाग पडला.
वरिष्ठांकडे तुम्ही हे घराण्यासमोर पुन्हा सांगितलेलं आहे का देवेंद्र फडणवीस यांच्याकडे?
मी हे सगळ्या गोष्टी वरिष्ठांना सांगतो, पण मी हट्ट करत नाही. मी सांगितले किंवा मी फार काही एका गोष्टीसाठी खूप मी आकड तांडव करत नाही. मी एकदा त्यांना विनंती करतो. माझा स्वभाव असा फार हट्टी नाही आहे किंवा मी कुठल्या गोष्टीसाठी पक्षाला वेठीस धरत नाही, पण माझ्या सूचना वारंवार करून सुद्धा त्याच्यावर काही दखल घेतली नाही, म्हणूनच मग मी माघार घ्यायचा निर्णय घेतला होता.
असं काय
पालकमंत्र्यांनी काल एक स्टेटमेंट केले की आपण य- सरकारचा निधी पोहोचू शकले नाही, त्यामुळे विकास करू शकले नाही, मु- त्यामुळे आपण असं काहीतरी करतात, असं काल त्यांचं स्टेटमेंट.
आणि केलेले आरोप हे तथ्यहीन नाहीत.
प्रश्न एकच आहे, विकास निधी हा आपल्या कर्तृत्वावर येत असतो. एक प्रस्ताव तुम्हाला तयार करावा लागतो, तो परिपूर्ण प्रस्ताव ज्यावेळेस मंत्रालयात जातो त्यावेळेस साहजिकच आहे त्याला सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला तो निधी भेटतोच. आणि हा निधी मला एकट्याला भेटलेला नाही आहे. एक अलिखित नियम असा झालेला आहे की सत्ताधारी पक्षाचे तिन्ही पक्षाचे जे काही आमदार निवडून आले आहेत त्यांना समप्रमाणात निधी वाटप होणार आहे. त्यामुळं जो निधी आलेला आहे मी त्याच्यापेक्षा जास्तीचा निधी आणला, कारण की माझे आता नऊ दहा वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. दोन हजार चौदा पंधरापासून काही प्रस्ताव आहेत ते नंतर काही मंजूर झालेले आहेत आणि आपण जे परिपूर्ण प्रस्ताव केलेले आहेत ते साहजिकच फडणवीस साहेबांनी आम्हाला त्याच्या माध्यमातून जे योग्य प्रस्ताव आहेत त्याला सगळ्यांना आपल्याला मान्यता दिलेली आहे, त्याचे कामं चालू आहेत. पण एकही काम माझं असं दाखवा की ज्याला निधी आला आणि त्याचा योग्य वापर झालेला नाही आहे किंवा ते बोगस काम झालेलं आहे.
पण अशी पण अशी काही चर्चा चालू की आपली तुतारी सं बरोबर काही चर्चा हातात घेण्याची
तुतारी हातात घेणार आहेत आगामी विधानसभेच्या निवडणूक.
नाही, मी अजून मला कोणीही संपर्क साधलेला नाही आहे, मी कोणाच्या संपर्कात नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, मी माझा दोन चार महिन्यापासून माझा फोनसुद्धा बंद आहे, मी कोणाचा फोनसुद्धा उचलत नाही आहे. मी माझ्या तब्येतीच्या कारणामुळं मी आज बाहेर फिरायला सुद्धा कुठं गेलो नाही, मी गेवराईतच आहे. फक्त काही मंत्रालयामध्ये अर्जंट काम असेल तरच मी मुंबईला जातो, नाही तर दुसरीकडे कुठे कोणाच्याही संपर्कात मी अजून तरी नाही आहे.
शरद पवारांशी आपली बैठक झाली आपली.
नाही, माझी बैठक नाही, शरद पवार साहेबांचंच नाही, पण त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी अजून मला संपर्क केलेला नाही आणि मी कोणाशी संपर्क करायचा प्रयत्न केलेला नाही.
Okay, thank you.
Thank you.